नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याचे आयोजन केले जाईल. कुंभमेळ्याचा हंगाम अठ्ठावीस महिने चालेल. श्रावण महिन्यात म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार सत्तावीसमध्ये तीन शाही स्नान होतील. याशिवाय चाळीस ते बेचाळीस अमृतपर्व स्नान होईल. तसेच कुंभमेळ्याच्या तारखांना सर्व आखाड्यांनी मान्यता दिली आहे. त्यामुळे पुरोहित संघ, आखाडा अधिकारी आणि प्रशासन यांच्या संयुक्त बैठकीनंतर या तारखांची अधिकृत माहिती दिली जाईल, असे पुरोहित संघाने म्हटले आहे. नाशिकमध्ये दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथील कुंभमेळ्यानंतर आता दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. गुरु ग्रह सिंह राशीत प्रवेश करेल तेव्हा कुंभमेळा सुरू होईल. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी बृहस्पती सिंह राशीत प्रवेश करेल. दोन हजार सव्वीस रोजी कुंभमेळा सुरू होईल. यावर्षी हा कुंभ महोत्सव एक वर्षासाठी म्हणजेच तेरा महिन्यांनंतर संपणार नाही, कारण चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस रोजी कुंभमेळा त्याच दिवशी होणार आहे. त्यात चाळीस ते बेचाळीस अमृतपर्व स्नान होईल.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.